नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नागपुरातील हिंसाचाराच्या मास्टर माइंडचं नाव आले समोर. औरंगजेबाच्या कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून नागपुरात दोन गटात तुफान हिंसाचार झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद इथं असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्याच्या कारणावरून राज्यात वादंग सुरू आहे. अशातच महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवा, अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल, असा थेट इशाराच विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलाकडून देण्यात आला. यानंतर नागपुरात दोन गटामध्ये झालेल्या राड्यासह जाळपोळ, तोडफोड करण्यात आली. मात्र नागपुरातील हिंसाचाराला जबाबदार असणाऱ्या मास्टर माइंडचं नाव समोर आलंय. नागपुरातील हिंसाचाराचा मास्टर माइंड हा फहीम खान असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. फहीम खान हा minority democratic party M P D शहर अध्यक्ष असल्याची माहिती समोर येते. फहीम खान यानं लोकांना भडकवण्याचं काम केलं. यानंतर नागपुरात हिंसाचार उफाळून आला. त्यामुळे नागपुरात झालेल्या हिंसाचारामागे फहीम खान असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. दरम्यान नागपूरमधील गणेशपेठ पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या दुसऱ्या तक्रारीमध्ये नागपुरात झालेल्या हिंसाचाराला जबाबदार असलेल्या फहीम खान याचं नाव उघड झालंय.